shirdi loksabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीने आपापल्या उमेदवारांची घोषणा केली असून प्रचाराला सुरुवात देखील झाली आहे. अशातच राज्यात तिसरी राजकीय शक्ती म्हणून समोर आलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. वंचितकडून शिर्डी लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी अनेकजण इच्छुक असून यात वंचित युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष sachin bansode यांचे नाव आघाडीवर आहे. sachin bansode आणि वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी नुकतीच प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली होती. sachin bansode यांनी शिर्डी लोकसभेची उमेदवारी करावी असा आग्रह आता समाजातून होताना दिसतोय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने sachin bansode यांनी राहता, श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर, अकोले आणि नेवासा तालुक्यातील विविध गावांना भेटी दिल्या. त्यांच्या या दौऱ्यात युवकांनी मोठा प्रतिसाद देत बनसोडे यांचे जल्लोषात स्वागत केले. तुम्ही उमेदवारी कराच असा आग्रह sachin bansode यांना यावेळी समाजातून होतोय. sachin bansode यांना वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळाल्यास शिर्डी लोकसभेच्या रणांगणात एक तरुण चेहरा महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांसमोर असू शकतो. त्यामुळे vanchit bahujan aaghadi शिर्डी लोकसभेबाबत काय भूमिका घेणार हे लवकरच स्पष्ट होईल.